गिरनारचा प्रवास सुरू होतो तो हनुमानाच्या दर्शनाने. त्या क्षणी मनात अपार शक्ती आणि समर्पणाची ज्योत प्रज्वलित होते. गिरनार पर्वत चढायला सुरुवात केली की पहिलीच पायरी आपल्याला सांगते, प्रवास मोठा असला तरी सुरुवात धैर्याने आणि समर्पणाने करा. प्रत्येक वळण, प्रत्येक पायरी आपल्याला आपल्या क्षमतेची जाणीव करून देते. थकवा येतो, पाय लटलटतात, पण तरीही पुढे जाण्याची जिद्द मनाला बळ देते. प्रत्येक पायरी आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि धैर्य असेल तर कोणतीही उंची गाठता येते. जैन मंदिराच्या पवित्र वातावरणात पोहोचल्यावर शांततेची एक नवीन अनुभूती मिळते. तेथील साधेपणा आणि शांती आपल्याला संयमाचे महत्त्व शिकवते. गिरनारची कठोर चढाई सांगते की जीवनात यश मिळवण्यासाठी संघर्ष आवश्यक आहे. निसर्गाची नीरव शांतता मनातील भीती आणि तणाव हलका करते. गिरनारचे रम्य वातावरण आपल्याला निसर्गातून ऊर्जा घेण्याची आणि जीवनात समतोल राखण्याची प्रेरणा देते. ऊन, वारा, धक्का सगळं सहन करत आपण शिकतो की अडचणी या अडथळे नसून आपली ताकद वाढवणारे टप्पे आहे. शिखरावर पोहोचल्यावर जाणवतं की जर मनात श्रद्धाभाव, समर्पण, दृढ विश्वास असेल ना, तर ह्या जगात अशक्य असं काही नाही. जय गुरु दत्तात्रयाय, जय गिरनारी.